आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पथसंचलन मिरज नगरामध्ये संपन्न झाले. दसऱ्याच्या दिवशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पथसंचलन मिरजेतून होत असते. मिरजेतील प्रमुख मार्गावरून हे पथसंचलन संपन्न झाले. यावेळी नागरिकांनी फुलांचा वर्षाव करत पथसंचलनाचे स्वागत केले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण झाले आहेत. या पथसंचलनात जिल्हा सहकार्यवाह योगेश शिरगुरकर, मनपा शहर संघचालक डॉक्टर प्रियदर्शन चितळे, मिरज नगर कार्यवाह महेश कुलकर्णी यांच्यासह मोठ्या संख्येने स्वयंसेवक उपस्थित होते.
नमस्कार. आज विजयादशमी, आज संघ स्थापनेचा दिवस. संघ स्थापनेला 100 वर्ष झाली, त्यामुळे आजच्या दिवसाचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. आजच्या दिवशी आपल्या नगरातील सर्व स्वयंसेवक शिस्तीत आणि घोषाच्या तालावर संचलन करतात. तसेच आज मिरज गावभाग नगरातल्या स्वयंसेवकांनी अत्यंत शिस्तीत संचलन केले. जेव्हा एकमेकांची पावलं एकमेकांशी नीट जुळतात आणि तशा प्रकारे चलनाची सवय लागते, तेव्हाच संघटनामध्ये मनही एकमेकांची जुळायला लागतात. सर्वांकडे सगळ्यांच्या खांद्यावर स्वयंसेवकांचा दंड आहे, तो कोणाचा विरोध करण्यासाठी नसून अवरोध करण्यासाठी आहे. कोणी आपला संघ हा सर्वेषाम अविरोधेन या पद्धतीने चालतो, त्याचंच हे द्योतक आहे.